हदगाव तालुक्यातील मरडगा गावात दलित वस्ती विकास निधी इतरत्र वळवून निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचा आरोप करणारी तक्रार हदगाव पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्याकडे दाखल झाली आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षासाठी दलित आणि नवबौद्ध यांच्या विकासाकरिता असलेला हा निधी दुसऱ्या वस्तीसाठी वापरला जात असल्याचे निदर्शनास आल्यानंतर आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीने निवेदन दिले. या तक्रारीत दलित वस्ती विकास रस्त्याचे काम दुसऱ्या वस्तीत होत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. तक्रारदारांनी अंदाजपत्रकाची प्रत मागितली असता ग्रामविकास अधिकारी यांनी ती देण्यास नकार दिला. तसेच अर्जाचा निपटारा करण्यात आल्याचे कळवले. ग्रामविकास अधिकारी करहाले यांनी माहिती विचारल्यावर उडवाउडवीची उत्तरे दिल्याचे मुंजाजी रणजित बगाटे यांनी सांगितले. या प्रकरणी नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लक्ष घालावे अशी मागणीही होत आहे. आता यावर गटविकास अधिकारी काय कार्यवाही करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.